ST महामंडळाच्या सेवेतून निवृत्त झालेल्या आणि स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर देयके 2 ते 3 वर्ष उलटून देखील मिळाले नसल्याने राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. सेवानिवृत्त झालेल्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळत नसल्याने संघटनेच्या माध्यमातून सेवानिवृत्त कर्मचारी आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष बलभीम कुबडे यांनी दिली. सध्याच्या परिस्थितीमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आर्थिक प्रश्न बिकट बनला आहे. जे कर्मचारी ST महामंडळातून सेवानिवृत्त झाले त्यांना पेन्शनचा लाभ सुरू झालेला नाही, तर ज्या कर्मचाऱ्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली अशांना अद्यापपर्यंत पैसे मिळालेले नाहीत. तसेच मेडिकल बिल, कामगार करार फरक इत्यादींसाठी सेवानिवृत्त कर्मचारी तसेच मेडिकल बिल, कामगार करार फरक इत्यादीपासूनही सेवानिवृत्त कर्मचारी वंचित आहेत. महामंडळाकडे वेळोवेळी मागणी करूनही आर्थिक स्थिती चांगली नसल्याचे कारण दिले जात आहे. मात्र आर्थिक संकटात सापडलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जीवन जगणे देखील अवघड झाले असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्ह्यातील ST महामंडळातील ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे आर्थिक प्रश्न आणि पेन्शन थकीत आहे अशा कर्मचाऱ्यांनी संघटनेच्या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा सचिव गोरख बेळगे, कार्याध्यक्ष अर्जुन बकरे, खजिनदार विठ्ठल देवकर, गंगा कोतकर यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. तर संघटनेच्या वतीने लवकरच आंदोलनाची तारीख जाहीर केली जाणार असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.